नमस्कार मंडळी, आज आहे संडे आणि संडे म्हटलं की काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे. इथे मी मातीच्या भांड्यात मटण शिजायला ठेवलेलं आहे. आता एका बाजूला तव्यावरती कांदा परतून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि कांदा छान असा खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता खोबरं देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं, आलं लसूण देखील थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि पाणी घालून आपल्याला हे वाटायचं आहे. आता मटण शिजते तोपर्यंत मी भाकरी करून घेते. मस्त टम्म फुगलेल्या अशा भाकरी झालेल्या आहेत. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची, वाटलेला मसाला घालायचा, लाल तिखट, काळा मसाला आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आणि या भांड्यात टाकायचं आणि मटणाला एक छान उकळी येऊ द्यायची. इथं आपलं मातीच्या भांड्यातील मटण तयार आहे.